नमस्कार. Maharashtra च्या राजकारणात सध्या एका मतदारसंघाची चर्चा जोरदार सुरू आहे, तो म्हणजे पुणे जिल्ह्यातील मावळ. हो, मावळ मतदारसंघ. इथे काय झालंय माहितीये? महायुतीमधील दोन दिग्गज नेत्यांमध्ये सुरू असलेल्या संघर्षाने एक मोठा राजकीय ट्विस्ट आणलाय. दोन नेते कोण? तर राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे अजितदादाच्या NCPचे आमदार सुनील शेलके आणि भाजपचे माजी आमदार बाळा भेगडे यांच्यातील मतभेदामुळे आता मावळमध्ये एक नवीन राजकीय समीकरण तयार होण्याची शक्यता वाढली. सुनील शेलके आणि बाळा भेगडे यांच्यातील जुन्या राजकीय संघर्षाचे म्हणजे सुनील शेलके यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे बाळा भेगडे यांचा पराभव करत मावळमध्ये मोठे आव्हान निर्माण केले होते. आता शेलके हे अजित पवार गटासोबत महायुतीत आले आहेत, पण त्यांचे जुने राजकीय प्रतिस्पर्धी असलेले बाळा भेगडे आणि त्यांचे समर्थक मात्र नाराज आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भेगडे समर्थकांनी शेलके यांच्या विरोधात भूमिका घेतली आहे. भेगडे गटाने स्पष्ट केले आहे की ते आमदार शेलके यांचं काम करणार नाहीत. मावळच्या राजकारणात हा मोठा बंडखोरीचा सूर सध्या पाहायला मिळत आहे. हा स्थानिक संघर्ष केवळ मावळ पुरता मर्यादित नाही, तर त्याचे पडसाद थेट राज्यभर उमटू शकतात. कारण मावळ हा महायुतीसाठी प्रतिष्ठेचा आणि महत्वाचा मतदारसंघ आहे. सत्ताधारी पक्षांमध्ये असलेले हे मतभेद महायुतीच्या एकजुटीवर प्रश्नचिन्ह निर्माण करत आहेत. स्थानिक नेतृत्वाचा हा वाढता प्रभाव दाखवतो की राज्याच्या आणि केंद्राच्या निर्णयापेक्षा मतदारसंघातील गटबाजी आणि नेतृत्वाचे संबंध किती महत्वाचे ठरतात. आणि आगामी निवडणुकांमध्ये राज्यातील सर्वच पक्षांना आता अशा स्थानिक पेचांवर नवीन रणनीती आखण्याची गरज आहे. थोडक्यात मावळमध्ये सुरू असलेला हा संघर्ष Maharashtra च्या राजकीय समीकरणांना नवीन दिशा देण्याची शक्यता आहे. आमदार सुनील शेलके आणि बाळा भेगडे यांच्या समर्थकांचा विरोध महायुतीसाठी डोकेदुखी ठरणार आहे आणि अखेर भेगडे गट काय भूमिका घेतो याकडेही सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तुमचं काय मत आहे मित्रांनो? मावळच्या राजकीय नाट्याचा राज्यातील राजकारणावर काय परिणाम होईल? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, आमचं चॅनल अजून आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर नक्की करत चला. सोबतच आपल्या मनातील भावना कमेंटमधनं नक्की द्या. तेवर मी हेमंत केळकर आपली रजा घेतो. परत नवीन विषयाला घेऊन आपल्या समोर येण्याचा वादा करतो.